हॅलो मित्रांनो, नमस्कार. तर इयत्ता पाचवी स्कॉलरशिपची परीक्षा बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आहे. आपल्याला त्या पेपरमध्ये येणारे महत्त्वाचे काही प्रश्न या ठिकाणी बघायचे आहेत. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. चला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी तर आपला जो पहिला प्रश्न आहे यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा पहिला प्रश्न बघा तुमच्या समोर स्क्रीनवर काय म्हटलं आहे, साडे अडतीस हजार या ठिकाणी, त्यानंतर सव्वा तीनशे आणि पाऊणशे याची बेरीज किती होते असा प्रश्न विचारला आहे आपल्याला. साडे अडतीस हजार, त्यानंतर सव्वा तीनशे आणि पाऊणशे करूया. बघा साडे अडतीस हजार म्हणजे काय, तर या ठिकाणी आपण लिहू शकतो अडतीस हजार पाचशे, सव्वा तीनशे, सव्वा तीनशे म्हणजे तीनशे पंचवीस आणि पाऊणशे, पाऊणशे म्हणजे पंच्याहत्तर. या सगळ्यांची आपल्याला काय सांगितली, बेरीज करायची. मग बेरीज करूया. सोपं गणित आहे, असे गणित तुमच्या बरोबर आले पाहिजे म्हणजे तुम्हाला चांगले मार्क परीक्षेमध्ये मिळतील. पाच आणि पाच दहा, शून्य हातचा आला एक, सात आणि एक आठ आणि दोन दहा, शून्य हातचा आला एक, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, हे आठला आठ आणि हे तीन, म्हणजे अडतीस हजार नऊशे. कुठं आहे बरं अडतीस हजार नऊशे? तर या ठिकाणी ऑप्शन नंबर एक म्हणजे अडतीस हजार नऊशे आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. या ठिकाणी पुढचा प्रश्न बघा स्क्रीनवर. बघा प्रश्न कसा विचारला आहे, तर काही नंबर दिलेत, प्रश्न वाचून घेऊ. संख्या मालिकेतील क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा व तिचे वाचन दर्शविणारा पर्याय निवडा. आपल्याला नुसती संख्या शोधायची नाही, तर त्याचं वाचन काय होणार आहे हे सुद्धा शोधायचं आहे, किंवा वाचन ते वाचूनच आपल्याला नेमकी ती संख्या काय येणार आहे ते बघायचं आहे. मग या सिरीजमध्ये नेमकं काय आहे बघूयात. बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्या शेवटच्या दोन संख्येवरून आपल्याला समजेल की यामध्ये काय आहे. जर आपण इथं पाहिलं तर ह्या दोघांमधला फरक बघा, हे आहे संख्या दोन्ही सारख्या आहेत, फक्त शेवटच्या दोन संख्येमध्ये फरक आहे. हे आहे त्र्याण्णव, हे आहे सत्त्याण्णव. त्र्याण्णव आणि चार सत्त्याण्णव म्हणजे या ठिकाणी प्लस चारचा, इकडून इकडे जाताना प्लस चारचा फरक आहे, बरोबर. तर याच्या सत्त्याण्णवमध्ये आपण चार हजार सॉरी चार लाख सतरा हजार सातशे सत्त्याण्णवमध्ये जर चार ॲड केले तर काय होईल बघा, सात आणि चार अकरा, हातचा आला एक, नऊ आणि एक दहा, शून्य हातचा आला एक, सात आणि एक आठ, बरोबर. हे सात, एक आणि चार. बघा या ठिकाणी चार लाख सतरा हजार आठशे एक असं ऑप्शन आहे का बघा, हे आठशे आहे, हे नाही पाहिजे आपल्याला, हे नाही, एक्केचाळीस नाही, चार लाख एक हजार नाही, हे बघा चार लाख सतरा हजार आठशे एक. तर या ठिकाणी चार नंबरचा ऑप्शन आपलं बरोबर असणार आहे. मित्रांनो प्रश्न जर छान वाटला असेल तुम्हाला आणि समजला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. बघा पुढचा प्रश्न दिसायला सोपा आणि समजायला अवघड आहे. काय काय होतं यावेळेस अशा प्रश्नामध्ये आपलं चुकून गल्लत होते आणि उत्तर चुकतं. बघा तेहतीस याचं उत्तर आपण पटकन अकरा लिहून जातो, पण त्याचं उत्तर अकरा नाही. काय म्हटलं आहे, एका संख्येचा तिसरा भाग, एका संख्येचा तिसरा भाग आहे, किती आहे तो तेहतीस आहे. मग बघा एक संख्या म्हणजे आपण काय करूया, एक्स घेऊया, त्याचा तिसरा भाग बरोबर, तिसरा भाग म्हणजे किती, एक छेद तीन बरोबर किती, तेहतीस. एका संख्येचा तिसरा भाग तेहतीस आहे. मग आता एक्स बरोबर हा तीन आपण काय करून इकडे घेऊन जाऊ, म्हणजे मग तेहतीस गुणिले तीन, मग एक्सची किंमत किती असणार आहे आपली, तेहतीस त्रिक नव्याण्णव. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपलं उत्तर येणार आहे एक नंबर. समजले का तुम्हाला? बघा पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न या ठिकाणी अत्यंत सोपा आहे, नुसतं वाचून आपल्याला उत्तर आलं पाहिजे. काय म्हटलं आहे बघा, दोन समांतर रेषा परस्परांना. हे बघा समांतर म्हणजे काय, ज्या रेषा एकमेकाला छेदत नाहीत त्या. ही एक रेषा आहे आणि ही एक रेषा आहे, दोन समांतर रेषा. पहिला ऑप्शन दिलं एकमेकीला छेदतात, तर छेदत नाही, चुकलं. वाढविल्यानंतर छेदतात, किती वाढवलं तर छेदणार नाहीत, हे सुद्धा चुकलं. कधीच छेदत नाही आणि लंब असतात, कधीही छेदत नाहीत आणि लंब असतात. लंब म्हणजे काय, लंब म्हणजे अशा, तर ह्या तशा पण नाहीत, म्हणजे हा तीन नंबरचा ऑप्शन आपला बरोबर आहे. बघा असे काही प्रश्न असतात जे पटकन झाले पाहिजे, यामुळे आपला काय होतो, वेळ वाचतो परीक्षेमध्ये, वाचलं की समजतं. आता शेवटचा प्रश्न बघा, आजचा महत्वाचा शेवटचा प्रश्न काय म्हटलंय प्रश्नामध्ये, कोजागिरी पौर्णिमेसाठी पाचशे मिलीच्या बारा पिशव्या दूध आणले तर एकूण किती लिटर दूध आणले? पाचशे मिली म्हणजे किती, अर्धा लिटर. बघा पाचशेला आपण काय करूया, बारा पिशव्या आणल्या म्हणून बाराने गुणूया, बारा शून्य शून्य बारा शून्य शून्य बारा पंचे साठ. आणि प्रश्नामध्ये आता बघा असं उत्तर आलं की तुम्ही पटकन एक नंबरला गोल करायला जाता आणि तुमचं उत्तर चुकतं. ही काळजी घ्यायची. प्रश्नात विचारलं काय नेमकं, तर विचारलं किती लिटर, किती लिटर म्हणजे काय, सहा लिटर, एका लिटरमध्ये एक हजार, म्हणून आपलं तीन नंबरचं उत्तर काय असणार आहे, बरोबर असणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ मिळत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.